तर आता मुंबईतील रस्त्यांवरील खड्ड्यांवरून Ashish Shelar हे आक्रमक झाल्याचं कळतंय. भाजपच्या आशिष शेलारांनी ट्विट करत जोरदार हल्लाबोल केलाय. मुंबईतील खराब रस्त्यांना जबाबदार असणाऱ्या कंत्राटदाराला एक हजार आठशे छत्तीस कोटी रुपयाच्या कंत्राटाचं बक्षीस देण्यात आलंय असं म्हणत त्यांनी आरपीएस इन्फ्राच्या कंत्राटाविरोधात शेलार आक्रमक झाल्याचं कळतंय. कंत्राटाविरोधात भाजपनं ही स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यामुळे रस्ते खड्ड्यांवरून राजकारण तापण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी राहुल यांच्याकडून. राहुल, खड्ड्यांचा जो मुद्दा आहे त्यावरून राजकारण चांगलंच तापलेलं दिसतंय. Ashish Shelar एकीकडे आक्रमक झाल्याचं कळतंय. अपडेट.
अगदी खरं तर Ashish Shelar यांनी ज्या पद्धतीनं ट्विट केलंय की मुंबईतल्या रस्त्यांच्या बाबतीत खास करून मागच्या काही वर्षात दिली गेलेली कंत्राटं जी आहेत त्यावरच कुठं ना कुठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एकंदरीत आपण बघितलं तर केवळ कंत्राटदाराचा मुद्दा नाही तर ब्लॅकलिस्टेड कर्मचारी असतील जे त्या टर्ममध्ये बसत नाहीत अशा लोकांना दिलेली कंत्राट असतील आणि त्यावर आक्षेप नोंदवत त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांनाच अठराशे छत्तीस कोटी रुपयांचं बक्षीस कंत्राट म्हणून दिलं जातंय. आणि त्यामुळं एकंदरीत बघितलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की mumbai महानगरपालिकेत सध्या प्रशासक आहे, आयुक्तांकडे संपूर्णपणे कारभार आहे, महानगरपालिकेत सत्ता कोणाची नाही. मात्र त्याच अनुषंगानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नगरविकास खातं त्यांच्याकडे आहे आणि मुंबईच्या रस्त्यांच्या बाबतीत त्यांनी केलेली भूमिका ही वारंवार महत्वाची ठरली आणि त्याचमुळं कुठे ना कुठे भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट असा हा वाद जो आहे तो उमटताना दिसतोय का? Ashish Shelar यांच्या ट्विटवरच रिप्लाय करत आता मोहित कंबोज हे देखील मैदानात उतरले आहेत. दोघांकडून देखील ज्या पद्धतीनं रस्त्यांवरून आणि कंत्राटावरून टार्गेट केलं जातंय, कुठे ना कुठे भाजप विरुद्ध शिवसेना अर्थात थेटपणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच त्यांच्या निशाण्यावर आहेत की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात उमटताना दिसतेय.
जी जी याबाबत अपडेट जाणून घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद राहुल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पुढच्या बातमीकडे आपण वळतोय ती म्हणजे मुंबईतील या रस्ते कंत्राटावरून भाजप नेते आक्रमक झालेत. आता शेलारांपाठोपाठ भाजप नेते मोहित कंबोज यांनी देखील आक्षेप घेतलाय. गेल्या पाच वर्षातील mumbai महानगरपालिकेच्या सर्व निविदांची चौकशी करण्याची मागणी कंबोज यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे भाजप नेते मोहित कंबोज यांनी ही मागणी केल्याचं कळतंय. वर्सोवा कोस्टल रोडचं काम ब्लॅकलिस्टेड कंत्राटदाराला दिल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केलाय. सर्व पुरावे आजच मोहित कंबोज हे शेलारांना देणार असल्याचंही कळतंय. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी तुषार उपनवार यांच्याकडून. तुषार, एकीकडे कंत्राटदाराचा जो मुद्दा आहे आणि खड्ड्यांवरनं जे राजकारण तापतंय त्याबाबत Ashish Shelar आक्रमक झालेले दिसत होते, तर आता दुसरीकडे मोहित कंबोज हे सुद्धा आक्रमक झालेले आहेत, काय सांगाल?
नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर वर्सोवा कोस्टल रोडचं जे काम आहे ते ब्लॅक लिस्टेड कंत्राटदाराला देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अनियमितता कोणतीही पार पाडण्यात आलेली नाहीये. या संदर्भात काही महिन्यांपूर्वी स्वतः मोहित कंबोज यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना देखील अवगत केलं होतं. त्याचप्रमाणे mumbai महानगरपालिकेतल्या काही अधिकाऱ्यांसंदर्भात देखील या ठिकाणी सूचक असं विधान करून बोट ठेवलं होतं. मात्र तरी कोणतीही कारवाई होताना पाहायला मिळाली नव्हती.
जी
आता Ashish Shelar यांनी जे ट्विट केलेलं आहे त्या ट्विटला दुजोरा देत मोहित कंबोज यांनी देखील ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की आजच मी सर्व पुरावे Ashish Shelar यांना देणार आहेत, कारण की Ashish Shelar mumbai भाजपा अध्यक्ष आहेत. ते Ashish Shelar यांना या संदर्भातले पुरावे देतील आणि एकनाथ शिंदेकडे मागणी करणार आहेत की जे कंत्राट दिलं होतं त्या कंत्राटामध्ये अनियमितता होती, कारण की हे कंत्राट हे जवळपास हजारो कोटींचं कंत्राट होतं. त्यामुळे असं कंत्राट देत असताना हे चांगल्या कंत्राटदारालाच कंत्राट देण्यात यावं. मात्र ब्लॅक लिस्टेड कंत्राटदाराला हे कंत्राट कोणी दिलं, हे कंत्राट देण्यामागे कोण नेमका व्यक्ती होता, त्या व्यक्तीवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी मोहित कंबोज यांनी केलेली आहे. आता Ashish Shelar यांनी केलेली मागणी, मोहित कंबोज यांनी केलेली मागणी भाजपाच्या नेत्यांनी आता आक्रमक पवित्रा mumbai च्या कोस्टल रोड बाबत घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे या संदर्भामध्ये आता काय नेमकी कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की मोहित कंबोज आजच Ashish Shelar यांना सर्व पुरावे देणार असल्याचं म्हटलेलं आहे.
जी बर, अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुषार तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर mumbai सह राज्यातील रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांवरून आता आदित्य ठाकरे यांनी थेट राज्य सरकारवर हल्लाबोल केलाय. त्याला उद्योग मंत्री उदय सामंत यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
जिथे जिथे मग रस्त्याची कामं असतील, महानगरपालिकेची कामं असतील, कुठचंही काम असेल, काम हो किंवा नको होते, एस्केलेशन शंभर टक्के होतं आणि त्यांच्याच आवडत्या मित्रांना हो मिळतं. जसं नावडता महाराष्ट्र हे केंद्र सरकारच्या बजेटमध्ये होतं, तसं एक लाडका कॉन्ट्रॅक्टर हे स्कीम आता आपण पाहतोय गेले दोन वर्ष सुरू आहे. ही महाराष्ट्राची लूट चाललेली आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतोय की येणारं सरकार आमचं आहे, महाविकास आघाडीचं आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे भ्रष्ट कॉन्ट्रॅक्टर असतील, सगळे अधिकारी असतील, कोणी मंत्री असेल, त्यांना आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही.
मला असं वाटतं की ती योजना होती, पण ती मागच्या अडीच वर्षापूर्वी बंद झाली. ती योजना ज्यांच्या सरकारमध्ये होती, लाडला कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यानंतर लाडला खिचडी कॉन्ट्रॅक्टर, या सगळ्या योजना बंद झालेल्या आहेत. त्याच्यामुळे कदाचित ह्या योजना बंद झाल्यामुळे दुःख वाटत असेल.